नमस्कार, आज आपण मीन राशींचे राशीफल पाहणार आहोत. आज 24 नोव्हेंबर 2025 रोजी मीन राशीच्या व्यक्तींसाठी खालीलप्रमाणे भविष्य आहे. करिअर आणि नोकरीसंबंधी विचार केला असता आजचा दिवस व्यापार व्यवसायात लाभ मिळवून देणारा आहे. नोकरीत तुमच्या यशामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील आणि पदोन्नतीची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना व्यवसायात वृद्धी दिसून येईल. तुम्ही तुमची इच्छित उद्दिष्टे आत्मविश्वासाने साध्य कराल आणि व्यावसायिक बाबींमध्ये प्रभावी राहाल. आर्थिकदृष्ट्या पाहता कोणतीही गुंतवणूक घाई गडबडीत करू नका. गुंतवणुकीचा सर्व बाजूंनी विचार केल्याशिवाय पुढे जाऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. कौटुंबिक आणि सामाजिकदृष्ट्या कौटुंबिक वातावरण आनंदाचे राहील आणि तुमची मान प्रतिष्ठा उंचावेल. कुटुंबीय किंवा मित्रांबरोबरील स्नेहमेळाव्यामुळे आजचा दिवस उत्तम आणि छान जाईल. आरोग्यविषयक, तुमची ऊर्जा पातळी खूप उच्च असेल. स्वतःच स्वतःवर औषधोपचार करणे टाळा. इतर गोष्टी, आज तुम्ही करमणुकीत रमायला आणि क्रीडा प्रकार व मैदानावरील स्पर्धेत सहभागी व्हायला आवडेल. नवीन भागीदारी आज आशादायक असेल. व्हिडिओ हेल्पफुल वाटल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.